प्रोत्साहन खूप छान आहे. ॲक्च्युली आम्हाला पहिल्यापासून सपोर्ट जो होता सोसायटीचा आणि पूर्ण गाववाल्यांचा, तर प्रत्येक गावामध्ये तर प्लस आहोतच, हा सर्वांसमोरच विषय आलेला आहे. पण कॉलनीमध्येही आम्ही पुढे चालतो आहे, हे आता रणधुमाळीमध्ये सर्वांना माहीत पडलेलं आहे आणि त्याबद्दल सर्व गाववाले आणि शहरवाले वासियांचे मी आभारी आहे. नाही, आरोप तर व्हायलाच पाहिजे, त्याच्याशिवाय election समजेल कसे लोकांना? पण आम्ही जे मुद्दे घेऊन, 12 मुद्दे घेऊन वचननामा आम्ही छापलेला आहे, त्यांचा पॅम्पलेट त्यांनी दाखवावा, पाठीमागं कोरा ठेवला आहे. कारण त्यांना ॲक्च्युली कसं असतं, पॅम्पलेट छापता वेळेस जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष किंवा आमदार खासदार लेवलला या इलेक्शनला बघितलं जातं. पण त्यांनाही माहिती आहे की त्यांचा उमेदवार काहीच काम करणार नाही, म्हणून पॅम्पलेट त्यांनी कोरा ठेवला आहे, कुठलाही वचननामा त्यांनी छापलेला नाही. आणि आम्ही 12 मुद्दे घेऊन जे आलेलो आहोत, त्याच्यामधून आता 2-3 मुद्दे मी सांगतो की बाबा पाण्याचा विषय आहे, तर त्यांचं असं म्हणणं आहे की आता आम्ही पुढं पाणी आणणार आहोत, तर एवढ्या वर्षी आता थांबवलं होतं कोणी? आणि मी प्रत्येक वेळेला प्रत्येक मिटिंगला सिडकोला हजर राहिलेलो आहे पाण्या प्रश्नासंदर्भात. पंप हाऊस हा त्याच्यावरला एक उपाय आहे. दुसरा विषय असा आहे की उलवे नोडसाठी साठवणूक टाक्यांची गरज आहे सेपरेट. कारण काय होतं, आता याच लाईनमधून एअरपोर्टला पाणी जातोय, खारघर झोनला पाणी जातोय, तलोजा झोनला तर मला वाटते चालू आहे विषय तो. आणि उलव्यामध्ये आज 4 लाखाच्या आसपास लोकसंख्या आहे, पुढे 10 ते 20 लाख लोकसंख्या वसणारं हे शहर असेल. मुंबईपासून जवळ असल्यामुळे इथल्या सुविधाही तेवढ्याच जलदगतीने देणं भाग होतं सिडकोला. पण सिडकोने याकडं दुर्लक्ष केलं की आमच्याकडून काही चुक्या झाल्या, कारण मीही भाजपमध्ये 11 वर्षे काम करतो आणि प्रत्येक वेळेला ज्या ज्या गोष्टींची गरज आहे त्या त्या वेळेला मी पक्षश्रेष्ठींशी बोललेलो आहे. मग ते मच्छी मार्केट असेल, भाजी मार्केट असेल, चिकन मार्केट असेल किंवा आठवडा मार्केटचा जो प्रॉब्लेम आहे तो असेल, पेट्रोल पंपाचा विषय आहे. आता पेट्रोल पंपाचा विषय असा आहे की मी इलेक्शनच्या पहिल्या फॉर्म भरल्यापासूनचा माझा मुद्दा आहे की फक्त प्लॉट याच्यावर आहेत, चिन्हित आहेत मॅपवर, पण त्याचं काम चालू झालं नाही. तर ते आता इलेक्शनच्या मला आनंद या गोष्टीचा आहे की उमेदवार काहीतरी बोलले, उमेदवारांचे पतिदेव काहीतरी बोलले. कारण आज फॉर्म भरल्यापासून मला वाटतंय काल समथिंग ते काही स्टेटमेंट दिली. माझी इच्छा होती का त्यांनी बोलावे, ते बोलले की पेट्रोल पंपाचं उद्घाटन आचारसंहितेमुळे थांबलं आहे. मग त्याच्या अगोदर केला असता तर त्यांनाच फायदा झाला असता. आमचं म्हणणं लोकांचं काम झालं पाहिजे, तुम्ही करा किंवा नका करू, पण आम्ही 100% त्याचं उद्घाटन करू, हे आम्हाला विश्वास आहे. दुसरा विषय आहे की मी विषय घेतला होता की उलव्यामध्ये चरस, गांजा, नशामुक्ती मी करणार आहे. पण माझा एक फोटो माझ्या मेवण्याच्या मुलाच्या साखरपुड्याला ज्यावेळी माझे मित्र लोक माझ्या घरी मेवण्याला सांगितलं का आम्हाला पार्टी द्या, मी ओपन सांगतो मी वाईन घेतो, आणि त्यात लपवण्यासारखा काही नाही आहे. आणि तो फोटो टाकला, त्याच्यात मी कुठं बसलो दिसतोय की नाही दिसतोय शोधत होते ते. पण आम्ही घरी स्वतःच्या घरात बसतो. जर आमचे पार्टी असतात ना, जे आमच्या घरात आम्ही करतो, कारण आम्हाला बाहेर जावायची शौक नाही आहेत. किंवा जनसंपर्क कार्यालय गाडाचा सेक्टर 24ला निलेश खारकरचा, तिथे जाऊन कोणीही बघा, तुम्हाला हुक्क्यापासून सर्व ज्या वस्तू असतात ज्या नशेच्या, त्या सर्व बोटली दिसतील, नशेच्या सर्व गोष्टी भेटतील आणि जनसंपर्क कार्यालय भाजपचं आहे. तर आम्ही त्या गोष्टी, आम्ही पक्षाच्या ज्या लाईन्स होत्या, गाईडलाईन्स होत्या, त्या उल्लंघन करून कधी काही गोष्टी केल्या नाही. आणि आमच्या घरगुती संबंध आहेत, आम्ही ते घरगुती संबंधातले लोकच आम्ही पार्ट्यांना बसत असतो. आम्ही भाड्याने आणलेले लोक तिथं बसवून रात्री कुठंतरी जाऊन भांडणं करायची, काय करायचं, तर तो धंदा आमचा नाही आहे. आणि नशामुक्त उलवं, चरस गांजामुक्त उलवे आमचा विजन आहे आणि तो आम्ही करणारच आहोत. अजून विषय म्हणायचं झालं तर आता जे गार्डनचा सुशोभीकरण असतील, तलावाची सुशोभीकरणाची कामं असतील, अजून जी कामं आहेत, सर्व धर्मियांसाठी प्रार्थनास्थळं बनवायचा. आज सिडकोने तो 4-5 वर्षापासून तो लॉन्च, तो प्लॉट दिलेला आहे. फक्त त्याची साफसफाई करून तो ताब्यात घेणं, सर्व धर्मियांशी चर्चा करून, त्या ट्रस्टबरोबर चर्चा करून त्याचं वाटप करणं, एवढंसं काम करायचं किंवा ते करू हे बोलायची ही आठवण निलेश खारकर यांना राहिली नाही. तर समाजाप्रती काय काम करायची जर त्यांची जिद्द असती तर वचननामा त्यांनी प्रदर्शित केला असता. आमच्याच वचननाम्यातील काही पॉईंट घेऊन आता स्टेटमेंट देऊन आम्ही काहीतरी करणार आहोत हे बोलले, त्याच्याबद्दल निलेश खारकर यांचे आभार. सर्व मतदार बंधू भगिनींना मी आवाहन करतो की येत्या 7 तारखेला जो election होणार आहे जिल्हा परिषद गणाचा आणि वाहाल पंचायत समिती, गव्हाण पंचायत समिती, त्याच्यामध्ये जे उमेदवार उभे आहेत, माझी पत्नी सौ सुनंदा अमर म्हात्रे हिची निशाणी कपबशी आहे. त्याचबरोबर वाहाल पंचायत समितीमधून रुपेश मोहिते जे आहेत त्यांची निशाणी बॅट आहे. त्याचबरोबर गव्हाण पंचायत समितीमधून सविता कोळी मॅडम आहेत, त्यांचीही निशाणी बॅट आहे. या तिन्ही दोन चिन्ह आहेत, जे जिल्हा परिषदला कपबशी आहे, पंचायत समितीला बॅट आहे. हे दोन चिन्ह लक्षात ठेवून त्यांनी मतदान करावे, आम्हाला विजयी करावे आणि पूर्ण उलवा नोडवासीय आणि जे गाव याच्यामध्ये येतात, ओला ग्रामपंचायत असेल, उलवा, तरघर, वहाल ग्रामपंचायत, त्याचबरोबर गव्हाण ग्रामपंचायत, नावा ग्रामपंचायत, या सर्व ग्रामपंचायतीचे आमचे गावातले जे लोक आहेत, बंधू भगिनी आहेत, त्यांनी आम्हाला या इलेक्शनमध्ये भरघोस मतं टाकून हा उत्सव जो आहे तो अजून द्विगुणित करण्यासाठी, 9 तारखेला आम्हाला शक्ती मिळण्यासाठी मतदान करावे आणि आम्हाला सामर्थ्य द्यावे, जेणेकरून आम्ही याच्यापुढे त्यांची सेवा करण्यासाठी तत्पर राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.